तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर तुम्हाला आपण चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर हे विकी गवडी यांची दावण आहे मित्रांनो. भाऊ, किती म्हशी आज वगैरे? तर बघा मित्रांनो, त्यांचा व्यवहार चालू आहे. आता भाऊंकडं मित्रांनो नेहमी 60,000, 55,000, 65,000, 70,000 अशी रेंजच्या म्हशी त्यांनी आणलेल्या असतात, 2-3 महिने जनलेल्या. हिला दूध किती भैया?
हिला 4-4 लिटर आहे.
4-4 लिटर दूध आहे का?
हा.
तर मित्रांनो, 4-4 लिटर दूध आहे की दिली का?
दिली भाऊ ती. हा.
काय भावान दिली?
51,000 रुपये.
51ला दिली का?
हा.
आणि किती महिन्याची जनलेली होती?
ही 3-4 महिन्याची झालेली.
3-4 महिन्याची होती. तर मित्रांनो बघा, 3-4 महिन्याची होती, 51,000ला दिलेली. आणि भाऊ
ती 12-12 लिटर दूध आहे तिला, 6-6 लिटर.
6-6 लिटर तिला दूध आहे. ती किती महिन्याची जनलेली?
ती 1 महिन्याची झालेली.
काय किंमत वगैरे तिची?
1,10,000.
तिची 1.10 सांगायचं आहे का? तर बघा मित्रांनो, हिची 1.10 सांगायची किंमत आहे. एक महिन्याची जनलेली, याला 12 लिटर दूध चालू आहे. बघा, या पण आपली आहे का?
नाही, या भाऊच्या आपण.
बरोबर, चालेल. काय नाव भाऊ आपलं?
सतीश गवळी.
सतीश गवडे, बरोबर. तर बघा मित्रांनो, आता बोला नंबर बोला.
हा, 7757954343.
नेहमी म्हशी असतात आपल्याकडं?
हा.
नेहमी अवेलेबल असतात का म्हशी?
हा.
बरं. तर बघा मित्रांनो, हे व्यापाऱ्यांच्या म्हशी वगैरे आहे. आता इथं कसं आहे मित्रांनो, आता हे वरती सर्व व्यापाऱ्यांच्या म्हशी आहेत. बाजारामध्ये कसं असतं, म्हैस पाहून किंमत असते मित्रांनो, जशी म्हैस तशी किंमत असते.
ते
हे बघा, तुम्हाला पूर्ण आपण बाजार फिरून दाखवणार आहोत, बाजारातल्या म्हशी दाखवणार आहोत. तर बघा, असा चाळीसगावचा इथला जो आहे तो बाजार भरलेला असतो. हे बघा, आता हा जो बाजार आहे दर शनिवारी बाजार भरलेला असतो. तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगावचा बाजार आहे. तर तुम्हाला बघा, आता इकडं पण काही म्हशी आहे. या सर्व मित्रांनो व्यापार लाईनच्या म्हशी आहेत. इथं सर्व वरती व्यापाऱ्यांच्या म्हशी वगैरे असतात त्या दावणीच्या. इथं काही म्हशींची तुम्हाला आपण किंमत पण सांगणार आहोत व्हिडिओमध्ये. हे बघा, हे राजपूत आहे मित्रांनो, यांची दावण वगैरे आहे. यांच्या दावणीला पण नेहमी डायरेक्ट गाडीच्या म्हशी वगैरे आलेले असतात. हे बघा म्हशी वगैरे तुम्ही. तर मित्रांनो, यांचा काही व्यवहार वगैरे चालू आहे. तर मित्रांनो, इथं व्यवहार चालू आहे एका म्हशीचा 1.12. बघू आता कुठली म्हैस आहे, तुम्हाला दाखवतो मी. कोणत्या म्हशीचा व्यवहार झालेला आहे? असं आहे का? ते हैदराबादचे कस्टमर वगैरे आलेले होते मित्रांनो ते. हो, आपले आहे का म्हशी? आपली आहे का म्हैस? काय किंमत आहे काका म्हशीची?
140.
1.40 आहे. तर मित्रांनो, या म्हशीची किंमत वगैरे 1,40,000 रुपये आहे. बघा, अशा किमतीच्या सध्या बाजारामध्ये म्हशी वगैरे येत आहेत. तर मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये हैदराबादहून कस्टमर चाळीसगावच्या बाजारात आलेले मित्रांनो म्हशी घेण्यासाठी. हे बघा, हे हैदराबादवाले. भाऊ, हो का? हो दादा, काय किंमत वगैरे? एक पेटी का? तर मित्रांनो, या म्हशीची किंमत एक पेटी 1 लाख रुपये किंमत आहे. इकडे एक बघा म्हैस. हा जो व्हिडिओ आहे हा फक्त तुम्हाला मी म्हशी वगैरे दाखवतोय, बाजार कसा भरलेला आहे, काय हालचाल चालू आहे बाजारात ते आपण फक्त तुम्हाला दाखवतोय. तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना माहिती म्हशींचे सध्याचे रेट कसे चालू आहे. आता बघा, एक मोठी म्हैस आहे, हिची किंमत तुम्हाला सांगतो आपण.
रावणा करू त्याच्या.
हे बघा, मोठी म्हैस आहे मित्रांनो जाफराबादीमध्ये. का हो, काय किंमत आहे या म्हशीची? किंमत काय आहे या म्हशीची?
तिची 180.
1,80,000 रुपये का? तर बघा मित्रांनो, 1.80 सांगायची किंमत या म्हशीची.
कच्ची बाल्टी काय तरी काम.
तुम्हाला पुढून दाखवतो आपण. हे बघा, 1.80 म्हशीची किंमत आहे सांगायला. हे बघा, अशा मोठ्या म्हशी वगैरे आलेल्या असतात मित्रांनो चाळीसगावच्या बाजाराला पण.
आपण तुम्हाला फक्त बाजार फिरून दाखवतोय मित्रांनो, नाहीतर तुम्ही कमेंट्स करून सांगता की तुम्ही किमती वगैरे विचारत नाही किंवा आमचा टाईम वेस्ट होतो. तर बघा मित्रांनो, टाईम आता माझा जर टाईम बघितला तुम्ही, फक्त 8-1 मिनिटाचा 5 मिनिटाचा व्हिडिओमध्ये तुमचा टाईम वेस्ट होतो. पण मी सकाळपासून 6 वाजेचा निघालेलो असतो आणि संध्याकाळी 6ला जातो, तर माझा किती टाईम वेस्ट होतो. तर व्हिडिओला लाईक करत जा तुम्ही. हे बघा, हे सर्व व्यापाऱ्यांच्या म्हशी आहे. हो, आपली आहे का? काय भाव आहे भाऊ याचा, या म्हशीचा? 1.40. तर बघा मित्रांनो, या म्हशीचा 1.40चा भाव आहे. म्हशी बघा तुम्ही. नेहमी या बाजारामध्ये व्यापाऱ्याच्या म्हशी आलेल्या असतात. आता कुठल्याही बाजारामध्ये जा तुम्ही, व्यापाऱ्यांच्या म्हशी आलेलेच असतात. व्यापाऱ्यांशिवाय बाजार चालत नाही. हे बघा, कारण की या म्हशी असं असतात, याच व्यापाऱ्यांनी बाकी या दुसऱ्या बाजारावरून खरेदी केलेल्या असतात, या बाजारामध्ये आणत असतात. ते चक्र हे फेरा आहे मित्रांनो, हे पूर्ण आठवडाभर चालत असतं. इकडचं बाजार तिकड, तिकडचं इकडं. तर व्हिडिओला लाईक करा. हा फक्त आपण एक सहज तुम्हाला आपण बाजार दाखवलेला आहे, कारण की आज आपण व्हिडिओ काढणार नव्हतो, पण तुम्हाला काढून दाखवलेला आहे. क्या कीमत है भैया बड़ी भैंस की? कीमत कितना है इसका?
2.75 लाख.
2.75 लाख रुपये. तर बघा मित्रांनो, या म्हशीची 2.75 लाख रुपये किंमत आहे. म्हैस बघा तुम्ही आता.